संपूर्ण देशामध्ये सव्वीस जानेवारी रोजी पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर दर्यापूर तालुक्यातील चंद्रपूर गावामध्ये ग्रामपंचायत, प्राथमिक मराठी शाळा, इंग्रजी माध्यमिक शाळांमध्ये ध्वजारोहण करण्यात आले. चंद्रपूर येथील ग्रामपंचायत परिसरात गावचे सरपंच डॉक्टर चंचल गजभिये यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. चंद्रपूर येथील एम जे आर एस इंग्रजी माध्यमिक शाळेमध्ये शाळेचे मुख्याध्यापक पवन ददगाळ यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. येथील प्राथमिक मराठी शाळांमध्ये ध्वजारोहणानंतर वर्ग एक ते चारच्या विद्यार्थ्यांनी देशभक्ती गीतांवर नृत्य सादर करत प्रजासत्ताक दिन साजरा केला.
संपूर्ण देशामध्ये सव्वीस जानेवारी रोजी पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर दर्यापूर तालुक्यातील चंद्रपूर गावामध्ये ग्रामपंचायत, प्राथमिक मराठी शाळा, इंग्रजी माध्यमिक शाळांमध्ये ध्वजारोहण करण्यात आले. चंद्रपूर येथील ग्रामपंचायत परिसरात गावाचे सरपंच डॉक्टर चंचल गजभिये यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. चंद्रपूर येथील एम जे आर एस इंग्रजी माध्यमिक शाळेमध्ये शाळेचे मुख्याध्यापक पवन ददगाळ यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. येथील प्राथमिक मराठी शाळेमध्ये ध्वजारोहणानंतर वर्ग एक ते चारच्या विद्यार्थ्यांनी देशभक्ती गीतांवर नृत्य सादर करत प्रजासत्ताक दिन साजरा केला.
दे सलामी या तिरंग्याला, दे सलामी या तिरंग्या, ज्यामुळे तुझी शान आहे. हा तिरंगा नेहमी राहू दे उंच, जोपर्यंत तुझा जीव आहे. अ, तुम्हा सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव पिहू चंचल गजभिये आहे. आज सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून आपण साजरा करतो. या अ, तुम्हा तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.